वार्तांकन बातमी मराठा समाजाला आरक्षण द्यावं ही मागणी घेऊन मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत धडकलेल्या हजारो मराठा आंदोलकांच्या काही मागण्या मान्य करून आणि काही मागण्यांवर तोडगा काढून त्यांना परत पाठवल्यानंतर भाजपाकडून मुख्यमंत्र्यांवर कौतुकाचा वर्षाव सुरू झालाय या सगळ्या घडामोडीनंतर राज्यातील प्रमुख वृत्तपत्रांमध्ये जाहिरात देऊन आणि मुंबईत काही ठिकाणी बॅनर लावून देवाभाऊ हे कॅम्पेन प्रचार राबवण्यात आलं हे कॅम्पेन नेमका कोणी केलं कोठ्यावधी रुपये खर्च करून वर्तमानपत्रामध्ये जाहिराती कोणी दिल्या याबाबतची माहिती अद्याप समोर आलेली नाही या, या जाहिरातीमध्ये जाहिरातदारांचं नाव देखील नमूद केलेलं नाही या जाहिरातींबाबत वेगळा संशय उपस्थित केला जात असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी ही जाहिरात सरकार मधील एका मंत्र्यांना दिली असल्याचा दावा केला विशेष म्हणजे हा मंत्री भाजपचा नसून त्यांच्या असल्याचंही रोहित पवार, पवार यांनी एक्स या मायक्रो ब्लॉगिंग प्लॅटफॉर्म वर याबाबत एक पोस्ट केली आहे एकीकडे राज्यात रोज आठ शेतकरी आत्महत्या होत असताना अतिवृष्टीनं संपूर्ण महाराष्ट्र झोडपला असताना वृत्तपत्रांच्या पहिल्या पानावर तसेच अनेक विमानतळांवर कोट्यावधी रुपये उधळून मुख्यमंत्र्यांच्या मोठमोठ्या मुट जाहिराती देण्याची सरकारची वृत्ती बघून मोठी चिड आली परंतु देवेंद्र फडणवीस यांच्यासारखे मोठे नेते अशी चूक करणार नाहीत हा विश्वास होता या कोट्यावधी रुपयांच्या जाहिरातीबद्दल अधिक माहिती घेतली असता या जाहिराती देवेंद्र फडणवीस यांना न कळवताच सरकारमधील एका मंत्र्यांना परस्पर दिला असल्याचं समजलं आणि विशेष म्हणजे हे मंत्री भाजपचे नेत्र मित्रपक्षाचे आहेत असं देखील कळतं महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा